नमस्कार मित्रांनो, परत आमच्या सोसायटीमध्ये खेळ पैठणीचा हा खेळ घेतला होता. पहा तुम्ही किती enjoy करत होतो आम्ही. खूप सारे games झाले त्याच्यामध्ये. हे पहा, ह्याच्यामध्ये ना असं समोरच्या पार्टीला म्हणजे समोरच्या बाजूच्या गळ्यात आपण घालतोय, त्यावेळेस जेव्हा म्युझिक थांबेल ना, जिच्या गळ्यात हार आहे ती एलिमिनेट होणार, म्हणजे आउट होणार, असा गेम होता. त्याच्यानंतर पहा games करायचे होते, ग्रुप्स बनवायचे होते. ते मॅडम सांगायच्या की तीनचा ग्रुप करा, चारचा ग्रुप करा, जे एक्स्ट्रावाले आहेत ते आउट. त्याचे मस्त मस्त विविध प्रकारचे गेम होते. नंतर हा होता येस नोचा गेम, म्हणजे आपण हो म्हणतो तेव्हा नाही म्हणून मान हलवायची होती आणि नाही म्हणतो तेव्हा हो. यात मी पण पार्टिसिपेट केलेला, enjoy केला, पण फेल झाली म्हणू शकतो आपण. मज्जा आली खूप, पण पाहू शकतोय बघा, खूप मज्जा आली. ते सगळे कसे enjoy करतायत. नवरात्र नवरात्रमध्ये तर स्पेशल लेडीजसाठी हा ठेवलेला खेळ पैठणीचा, कारण की हे दिवस असतातच आपले enjoy करण्याचे. पहा खूपच मज्जा आली. खूप कन्फ्युजिंग होता हा गेम, खूप खूपच खूपच सारखं यस नो यस नो असं होत होतं. माझी फ्रेंड तर खूप कन्फ्यूज झाली आणि आउट झाली. त्यानंतर असं होतं की बलून्स फुगवायचे होते आणि प नंतर ते फोडायचे पण होते. तर माझं तर असं झालं ना, ते बलून हातात घेतले ना, फुगवलं नाही, लगेच फुटला. म्हणजे तो फुगवून बांधून समोर ठेवून फोडायचा होता. तर त्यातले टॉप टू म्हणजे जे फर्स्ट टू आहे त्यांनाच फक्त घेणार होते. माझं तर काय झालं, मी बलून घेतला, फुगवला आणि तो फुटला, त्याच्यामुळे पुढे काही गेलीच नाही मी. अशा प्रकारे धम्माल चालू होती आमची. काल गरबा नाही झाला, गरब्याच्या ठिकाणी असा हा गेम झालेला. या तीन होत्या फायनलिस्ट, तुम्ही पाहू शकताय. त्यांच्यामध्ये पण थोडेफार games घेण्यात आले.
वेळ सुरू होते आता. या दोन तर आहे, तिसरं कोण आहे? अच्छा, ओके, या. Thank यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या. छान राऊंड खेळल्या. Thank you so much ताई. ओके, आता कव्हर करा सोन्याचा पात्यांचा.
Top three, one two three असं याच्यातूनच निवड करण्यात आलेली.
हे बघा, जजेस सहा फायनल राऊंडला जातील. ओके, कसंही तुमच्या हिशोबाने कसंही करा, पण कव्हर आणि पैठणी एकामध्ये कोणाला तरी मिळाला पाहिजे. ओके, वेळ सुरू होते आता. या दोन तर आहे, तिसरं कोण आहे? अच्छा, ओके, या. Thank यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या. छान राऊंड खेळल्या. Thank you so much ताई. ओके, आता.
फायनली हे होती home minister. कसा वाटला गेम? आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.